षण्मुखानंद हॉलच नाही हो.
ओ हॅलो,
हां,
हो,
तुम्ही एक्सक्यूज मी, तुम्ही कोण आहात?
तुम्ही कोण आहे इथं?
Security, Watchman,
Yes ma'am.
अरे तू गावाकडे वॉचमन होता, इथं नाही.
सिक्युरिटी.
चुप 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 चुप.
तुम्ही हॅलो, तुम्ही आहात कोण आणि तुम्ही आमच्या इव्हेंटमध्ये काय करताय?
अहो मॅडम, आत्ताच्या आत्ता कार्यक्रमाचा कुत्रा आमच्या हातात सोपवा.
What कुत्रं?
सूत्रसंचालन.
हा हा, तुम्ही जा बरं मध्ये.
तुम्ही आधी सूत्रसंचालन केलंय?
आम्ही ते करायचं आमच्या पद्धतीने करू.
नाही, पण मला तुम्ही एक मिनिट, तुम्ही माझ्या प्रश्नाचं आधी उत्तर नाही दिलं, मी तुमच्या प्रश्नाचं का उत्तर देते? तुम्ही आहात कोण?
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे पहिले सांगा.
अरे तुम्ही एक मिनिट, तुम्ही माझ्या समोर येऊन मला विचारता तुम्ही कोण आहे म्हणजे हे काय पद्धत आहे?
एक एक मिनिट, एक मिनिट. तू कधी कुत्र केलं?
अरे थांब यार, यांची ओळख पटली नाही, तू थांब बरं.
ओ हॅलो, मी काय विचारतेय, तुम्ही कोण आहात? आणि अरे अरे यार, हे कोण आहेत? कोणी आहे की नाही इकडे? यांना बाहेर का?
आओ आओ आओ, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही, पहिले तुम्ही तुमची ओळख करून द्या आम्हाला. सगळा विषय संपन्न मग.
हम्म
बरं, माझी ओळख I think इथे सगळ्यांनाच करून द्यायची खरं गरज आहे.
हम्म.
बरं, काही आहे का आपल्याकडे माझ्याबद्दल दाखवायला?
काही आहे
आहे का काही? अहो तुमच्याबद्दल दाखवायला म्हणून राहिलो मी आता, तुम्ही कोण हाण राहिले उगाच?
हा फॅमिली शो आहे,
फॅमिली शो आहे तर मग
सो पानसट विनोद इथे नाही चालणार.
तुम्ही आहे कोण सांगा ना आम्हाला, सरळ सरळ सांगून
म्हणजे इथं?
बरं मला सांगा, तुम्ही ऑनलाईन बिनलाईन हा चित्रपट बघितलाय का?
टाका. नाही व्हॉट्सअपवर डिलीट केलं मी.
हा, बघतो ना, बघतो ना, बघतो बघतो, ऑनलाईन बघतो.
अरे आम्ही तर
ऑनलाईन फोटो नाही, ऑनलाईन बिनलाईन हा मूवी, हा चित्रपट आहे, मराठी चित्रपट आहे.
नाही थांब, तुझ्याकडे किती MB आहे?
पिक्चर
तुझ्याकडे किती MB download करायला?
भरपूर आहे.
भरपूर आहे ना. यांचा कॅप्चर आपण डाउनलोड करू.
हो,
हां, विषय संपला ना. हां मॅडम, तुमची पायरेटेड डिस्क कधी येणार मार्केटमध्ये?
ओके.
काय?
पायरेटेड डिस्क शिडी
5 रुपयात भेटती, 10 रुपयात.
10 रुपयात भेटती.
चला बाहेर चला.
अहो मॅडम, असं काय करू राहिले तुम्ही?
अहो चित्रपटाचं नाव ऑनलाईन बिनलाईन आहे म्हणे, तुम्ही ऑनलाईन हे पायरेटेड मूवी बघणार आहात का?
<laughs> अरे म्हणजे यांचा चित्रपट आहे.
आमच्या गावात टाकीजच नाही, काय पाहणार चित्रपट? हां, आमच्या गावात शिडी भेटती पायरेटेड, ओरिजिनल बी भेटत नाही, दुकान बी नाही. तुम्ही काय म्हणता पायरेटेड वापरू नका?
असं नका ना करू, मला या शोचं पण पेमेंट नाही झालं. तुम्ही ॲटलीस्ट माझा चित्रपट तरी बघा थिएटरमध्ये जाऊन.
आर म्हणजे तुम्ही खरंच हिरोईन आहे का?
हो
हो का, बरं बरं, पाहू पाहू पाहू, नक्की नक्कीच पाहू.
नक्की.
हा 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 हा, तुम्ही जा ना आता थोडं वेळ.
तुम्ही असे का हसताय?
अक्षय
अहो पण मी इथे सूत्रसंचालन करते, मी कशीला जाऊ?
अहो तुम्ही जा ना आतमध्ये, जा ना. हां, त्याला लय भारी हिरोईन आहे रे. ऐक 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 ऐक, तुला सांगतो, ह्या हिरोईन आहे ना, हाय, मी बी हिरो आहे, मी बी हिरो आहे.
आहे ना लय. हो, काय सांगतो तू?
हां, तुला सांगतो मी, कोणत्या अँगलने वाटत नाही म्हणशील तू, तसं म्हणू नको, जुना डायलॉग झाला तो.
हा हा
हां ऐक आता, मी काल CIDच्या ऑफिसमध्ये गेलतो.
हा, म्हणजे त्या ऑप्टिकल मध्ये मग ऑप्टिमिस्टिक.
ऑप्टिकल नाही रे, ऑप्टिमिस्टिक्स. हां, ऑप्टिमिस्टिक्स.
हा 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 हा.
हा, तिथं गेलो आणि असं ऑडिशन दिलं आणि त्यांनी मला एक डायलॉग दिला एकदम भारी. असा चौकात उभा होतो मी.
म्हणजे तू ऑडिशनला गेला,
हा, ऑडिशनला गेलो, सिलेक्शन झालं. हा, असा चौकात उभा होतो मी.
सिलेक्शन झालं. हा हा हा
हा, ती अशी शूटिंग चालू झाली, इकडं कॅमेरा लावला, तिकडं कॅमेरा लावला, इकडं माईक घातला, हा बोलायसाठी, आणि असा मी उभा आणि तिकडून 4-5 पोलीस आले, ते दया बिया सगळे आले, असे आले असे आले, हे मा डायलॉग असे आले.
हा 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 हा. 4-5 पोलीस आले. हा,
आणि ते म्हणे तुम्ही यांना पाहिलं का? मी म्हणलं तो पळाला,
तुझा डायलॉग काय होता?
तो पळाला, हिरो आहे मी.
क्या बात है बेट्या, तुला तरी कमीत कमी चित्रपटात काम भेटलं, मला काहीच काम नाही यार.
हा मग हा, काहीच काम नाही.
नाही.
ठीक आहे, तुला सांगतो मी.
हा हा.
हा, तू MP कडे जा.
आले इथं महाराष्ट्रात पोट भरा तू एमपीचा सांगतो का?
अरे बाबा, महेंद्र पाटील सर रे, हा त्यांच्याकडे जा.
अच्छा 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 अच्छा.
त्यांचं एक स्वप्न आहे,
हा, काय?
त्यांचं खूप मोठं स्वप्न आहे.
हा
त्यांचं काय स्वप्न आहे की गरीब लोकांना स्वस्तात कमीत कमी किमतीत घर उपलब्ध करून द्यायचं. आणि तू जर ह्या स्वप्नात त्यांचं हे स्वप्न साकार करण्यात त्यांची मदत केली तर तुला लगेच रोल मिळेल त्यांच्या पुढच्या पिक्चरमध्ये, प्रोडक्शनमध्ये.
हा. अरे बापरे, असं आहे का?
हा जाय.
मग मी जाऊ काय? अरे पण ते काही प्रश्न विचारत असतील राव.
तीनच प्रश्न विचारते, तीन प्रश्न विचारते.
काय रे?
ते गेले गेले म्हणते की भारताचे पंतप्रधान कोण आहे?
हा हा. कोण आहे?
आपकी बार I I, मग तेच आहे ना, माहिती आहे ना तुला?
मोदी सरकार. अच्छा अच्छा, नरेंद्र मोदी.
हा हा, नरेंद्र मोदी. आणि दुसरा प्रश्न नीट सांग, नरेंद्र मोदी.
हा हा
हा हा.
हा हा
आणि दुसरा प्रश्न विचारतील की भारत स्वतंत्र कधी झाला?
हा. कधी झाला?
तुला माहित नाही?
नाही.
तू सांगायचं यासाठी खूप जणांनी घाम गाळले, अथक प्रयत्न केले.
अच्छा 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 अच्छा.
हा, त्या अथक परिश्रमांना यश 15 ऑगस्ट 1947 आलं.
अथंग परिश्रम. हा. अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक. हा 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 हा.
हा ठीक आहे. आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, ते लोक विचारतील मंगळ ग्रहावर पाणी आहे का, यावर तुमचं काय मत आहे?
काहीच मत नाही.
थोबाड फोडीन.
हा.
ते असं विचारतील.
अच्छा अच्छा, ते विचारतील मला असं.
हा, तर त्यांना जाऊन सांगायचं की शास्त्रज्ञ असं म्हणताय, पण ते अजून सिद्ध व्हायचंय.
हा हा. असं आहे. एक काम करतो, लगेच जाऊन येतो.
हा जा, हा जा, लवकर ये, लवकर. All the best. तुम्हाला सांगतो, हे असले कुठाने करायचं मला काही टेन्शन नाही. मी महेंद्र सरांचा भाऊ आहे, त्याच्यामुळं घरच्या माणसाला लगेच रोल मिळतो. तुम्हाला माहिती ना, आपला वशील आहे, आपल्याला त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही.
अय मित्रा,
हा,
इंटरव्ह्यू सक्सेसफुल.
सक्सेसफुल.
यस.
हा वा वा, सांग बरं का झाला? हा, काय विचारलं मग तू काय सांगितलं?
त्यांनी मला विचारलं तुमच्या वडिलाचं नाव काय? नरेंद्र मोदी.
दुसरा प्रश्न
ते म्हणले तुमचा जन्म कधी झाला?
मग
मी म्हणलं बरेच सैनिक त्याच्यासाठी अथंग परिश्रम घेत होते, त्या प्रयत्नांना यश 15 ऑगस्ट 1947 ला आलं.
बाबू बाबू बाबू, तिसरा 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 प्रश्न काय विचारला?
ते मला सगळं म्हणजे ऐकून काय म्हणले माहिती का, तुम्ही पागल आहात, तुम्ही येडमट आहात.
हा, मग मग
मी म्हणलं साहेब थांबा, बरेच शास्त्रज्ञ शोध लावत आहे, ते अजून सिद्ध व्हायचं बाकी.
हा हा, नाही नाही, काही बाकी नाही आहे. ते आता सिद्ध झालं मित्रा, सिद्ध झालं ना, आता काय राहिलं?
हा
हा, मस्करी सोड, इंटरव्ह्यू मध्ये काय झालं तेवढं सांग खरं खरं.
कसं? अरे तुला सांगतो, आपलं सक्सेसफुल झालंय.
हा, झालं ना?
हो, आपल्याला काम पण मिळालंय.
हा, केलं का? त्यांना मदत केली का गरीब लोकांना?
हो, मदत केली, सगळ्यांना मदत केली मित्रा.
हा, घर मिळवून देण्यासाठी मदत करतोय ना त्यांची तू?
हो हो हो,
मी करणार नाही, कारण मी त्यांचा भाऊ आहे. हा, आणि घरच्या लोकांना काम मिळतं.
वा वा, जाऊ दे.
चल आता.
बरं चाल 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 पुढे इकडं चाल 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 चाल.
हा हा, तुला काम मिळणार, टेन्शन घेऊ नको, चल. हा हा, काय कटकट आहे री, हिला दोनदा हाकलं तरी बापूशी.
अरे यार,
हा, काय फालतू री. हा, मोठी हिरोईन आहे, मला माहिती आहे.
अरे
मी बी क्राईम पेट्रोल मध्ये CID मध्ये काम केलेलं आहे.
अरे पळा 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 पळा, अरे पळा पळा पळा, अरे पळा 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 पळा, अरे पळा पळा पळा.
हॅलो, अरे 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 अरे,
काय झालं? काय काय? हा,
तुमचा प्रॉब्लेम काय दोघांचा? तुम्ही दरवेळेस मी जेव्हा काहीतरी बोलायला लागते तेव्हा मध्ये का शिरता?
थांबा थांबा, कन्फ्युजन झाली. काहून आला असं पळत पळत?
ही आपली एंट्री आहे.
ही एंट्री होती, ही एंट्री होती.
हो हा,
ह्यो आपला रिस्पॉन्स होता. मॅडम तुम्ही मत जा. मॅडम इथं
पण मी आता त्याला बोलवलं, आता मला त्याच्याबरोबर ऍक्टिंग करायचीच स्टेजवरती.
असं कसं? हा,
असं कसं म्हणजे?
त्याची ऍक्टिंग आपण पाहू. तुम्ही ऍक्टिंग करायची नाही अजिबात. हा, तुमची ऍक्टिंग आम्ही पायरेटेड डिस्कवर पाहणार आहे.
एक मित्र,
तुम्ही चुपचाप बसा. लागलं ना, हा देवच शिक्षा देत असतो.
ए तू प्लीज बाहेर जा.
ए ए भाऊ भाऊ, ए भाऊ भाऊ भाऊ,
हा, हे हा तुमची ऍक्टिंग दाखवा बरं आम्हाला.
बर मला माईक मिळेल?
मी बी actor आहे बरं का, मी ऍक्टर आहे, CID मध्ये केलं बरं का.
Mike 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 mike. Hello hello हॅलो.
हा, हा.
बर मला तुझं नाव सांग सगळ्यांना.
चैतन्य काशीकर माझं नाव आहे. मी टेंबोड्याला राहतो. मला गाण्याची आवड आहे आणि तसं अधूनमधून मी गाणं पण गातो.
पण तू मग तुला सिंगर व्हायचंय की तुला ऍक्टर बनायचंय?
मला ॲक्टरच व्हायचं आहे.
आई शपथ, असं कसं? पण तुला सिंगर आहेस तुला आणि ऍक्टर बनायचं म्हणजे मला नाही कळलं हे कॅल्क्युलेशन.
नाही, सिंगिंग करता करता ॲक्टर पण बनू शकतो.
अच्छा चल मग आता तू ऍक्टिंग करत करत गाऊन दाखव आम्हा सगळ्यांना.
खरं तू दरवेळेस मला म्हण,
काय म्हणताय? होऊन जाऊ दे, चलो
ओके, मी तुमच्यासाठी गाणं गाऊ शकतो.
हां तू म्हण अरे चल बरं आता बघ.
<laughs>
प्लीज.
नको, नाही तर दुसरं कोणीतरी.
नाही नाही गाणं नाही नाही नाही, प्लीज प्लीज.
प्रेम रंगात रंगुनी,
ऍक्टिंग ऍक्टिंग
प्रीत झंकारते मनी, अंतरंगात ऐकू ये सार होतसे जीव हा ओ बावरा, हा जीव बावरा, बावरा, हा जीव बावरा,
मला नको बोलू.
ना तुला बोलवे ना मला बोलवे, नयन हे बोलती एकमेकासवे, धुंद गंधात राहुनी गीत हे आकारुनी, अंतरंगात ऐकू ये सार होतसे जीव हा वो वो बावरा आजीव बावरा.
वा वा मित्रा, मस्त मस्त मस्त, जबरदस्त, एकदम भारी, मला लय आवडलं बघ.
Thank you thank you thank you.
हा, thank you thank you.
काय बोलतोस, कसं आहे आणि?
अरे एकदम जबरदस्त, कडाक.
ओके, तुला माहित आहे का मी कोण आहे?
हा, thank you. कोण आहे
नाही, मला पण माहित नाही, मी आता शोधतोय.
बाबू? नाही, असं काय असं सांग भाऊ, कोणी मोठा माणूस आहे का?
नाही, असं काय नाही, मी सांगू शकत नाही.
नाही नाही, माझं पेमेंट तर अडणार नाही ना, बाकी काही नाही.
नाही, फक्त फक्त महेंद्र साहेबांच्या गाववाला आहे.
हा, गावाला काय? हा, मग काही नाही, आम्ही तर त्यांचा भाऊच आहे, टेन्शन नाही.
हां, ओके,
हा, गावाला ना, ठीक आहे, धन्यवाद तू आलास.
तुम्ही त्यांचा भाऊ ना?
हा.
ठीक आहे, मग माझ्यासाठी काहीतरी करा.
कर, अरे 100%. हा, CID मध्ये आपला लय वट आहे. हा.
ओके ओके, दया कुछ तो गडबड आहे.
हा, कुछ गडबड, सगळी गडबड आहे.
चार वर फिरवू का पण एक वर?
काय काय फॅनचं काय?
फॅन फॅन ते नाही का, ते फिरवत असतात ना, दया कुछ तो गडबड आहे.
हा.
हा.
हा हा, त्यांची स्टाईल आहे बाबा ती, उगं काय कोणाला नाव ठेवायचे. हा, आपले बी असे वेगवेगळे लय मोठे स्टाईल आहे.
हो.
दाखवू काही तर सांग, टाइम नाहीये. त्यांनी सांगितलं 5च मिनिटं करायचं आहे, त्याच्यावर करणार नाही मी.
असं कसं, असं कसं?
हा, पैसे वाढन मी.
नाही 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 नाही, मी एवढं लांबून आलोय, मला पाहिजे
हा, चला बरं.
हे बघ, हे बघ,
हा
काहीतरी ऍक्टिंग करायची.
हे बघ, मी एक एक शब्द का बोलत नाही काही का, एक एक शब्दावर पैसे आपले. चुप.
हा.
असं कसं? अरे वा,
अरे याचं मीटर पडलेलं आहे,
मग मी जाऊ का?
याचं मीटर पडलंय. हा, आता आम्हाला करून दे थोडंफार.
चालेल, जाऊ?
Thank you आल्याबद्दल, धन्यवाद.
जाऊ का? Okay okay, thank you thank you, thanks to everyone.
Thank you. हा, thank you. याच्यामुळं मला उशीर झाला, तुला काय सांगू सगळ्याच. अय अरे काय, अरे आपल्याला लावलेलं आहे
बाई हे गेला.
तुमचा टाइमपास झाला असेल तर तुम्ही प्लीज जा आणि हा माईक घेऊन जा, जा जा.
आम्ही का फुकट येत नाही इथं, हा? आम्ही पैसे घेऊन येतो.
मग मी काय इथे फुकट आली आहे?
किती पैसे भेटले तुम्हाला?
ओय ओय भो.
किती पैसे भेटले? हा, 10,000 रुपये घेतले मी, 10,000 फुकट नाही करते. पेन फेकून मार राहिले, दुसरं काही नाही का फेकायला?
जाऊ दे, मी या दोघांच्या नादी लागणार नाही आहे. Anyway, forget it. बरं, खूप झाली बडबड, खूप झाला नाटक, खूप झाला ड्रामा.